नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी शिष्यवृत्तीला मुकल्यास महाविद्यालयास राहणार जबाबदार. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसंगेकडून अजूनही 3156 विद्यार्थ्यांचे अर्ज प्रलंबित असल्याचे कळले. सन 2024-25 या सत्रातील नागपूर विभागातील 3256 इतक्या विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्राअभावी शिष्यवृत्तीचे अर्ज महाविद्यालयाकडे सादर केलेले नाही, तर 3156 विद्यार्थ्यांचे अर्ज महाविद्यालयाने प्रलंबित ठेवले असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. तसेच शिष्यवृत्तीला विद्यार्थी मुकल्यास विद्यार्थी नसून महाविद्यालय जबाबदार राहणार अशी सक्ती ताकीद समाज कल्याण विभागाने दिलेली आहे. विशेष म्हणजे समाज कल्याण विभागाने व इतर मागास बहुजन कल्याण विभागाने वारंवार सूचित करूनही महाविद्यालयाने याकडे कानाडोळा केला असल्याने इतर मागास बहुजन कल्याण विभाग आता अशा महाविद्यालयावर कारवाई करणार असल्याने ज्या महाविद्यालयाकडे मोठ्या प्रमाणावर अर्ज प्रलंबित आहेत त्यांनी लवकरात लवकर अर्ज सादर न केल्यास त्यांच्यावर इतर मागास बहुजन कल्याण विभागाद्वारे कारवाई करण्यात येणार असे जाहीर करण्यात आलेले आहे. मुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास वर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी केंद्र व राज्य शासनाकडून संयुक्तपणे भारत सरकार मॅट्रोतर शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. सदर महा DBT संकेतस्थळावर सन 2023-24 सत्राकरता शिष्यवृत्तीचे नवीन अर्ज भरण्यासाठी विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागास प्रवर्ग अशा प्रवर्गातील 30 जून 2024 अशी मुदतवाढ देण्यात आलेली होती. आता शैक्षणिक सत्र 2024-25 मधील प्रलंबित अर्ज भरण्यासाठी 31 ऑगस्ट 2025 ही अंतिम मुदत वाढ निश्चित करण्यात आलेली होती. या 2025-26 या शैक्षणिक सत्रासाठी 1 जुलैपासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र सत्रामध्येही महाविद्यालय स्तरावरील विद्यार्थ्यांचे 3498 इतक्या प्रमाणात अर्ज प्रलंबित आहेत. महाविद्यालयाच्या चुकामुळे विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीचे अर्ज वेळेत सादर केले नाहीत तर त्यांना शिष्यवृत्तीला मुकावे लागणार आहे. यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीचे अर्ज महाविद्यालयाकडे सादर करावेत. महाविद्यालय स्तरावर समाज कल्याण विभागाद्वारे स्थापन करण्यात आलेल्या समान संधी केंद्राद्वारे जनजागृती करण्याचे निर्देश विभागाद्वारे सर्व सहाय्यक आयुक्त यांना प्रादेशिक उपायुक्त प्रसाद कुलकर्णी यांनी दिलेले आहेत. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.